गेली तीन वर्ष आम्ही रिलेशनशिपमध्ये आहोत. पण आता कमिटमेंट द्यायची वेळ झाली तर अचानक त्याचा रंगच बदलला. माझ्या बर्थडेला प्रत्येक वर्षी रात्री बारा वाजता विश करणारा तो गेली चोवीस तास मुद्दाम ऑफलाईन आहे. आणि आता त्याचा मेसेज आलाय, it's breakup. एवढं इनसेन्सिटिव्ह कसं कोणी असू शकतं यार? म्हणजे आपण ज्या मुलीवर एवढं प्रेम केलं, तिच्या बर्थडेला आपल्याला खुश नसेल ठेवता येत तिला, तर ॲटलिस्ट हर्ट तरी नाही केलं पाहिजे ना. मी मी कुठल्या सेलिब्रेशनच्या मूडमध्ये नाही. I am sorry.
शांत अशा या कातर वेळी वर्ष तुझे हे सरताना, अल्लड वारा गिरक्या घेता तुझ्या कुशीत शिरताना, समोर भगव्या सूर्याला त्या नजरेमधुनी रोख जरा, मावळतीचे रंग बिलोरी डोळ्यांमध्ये वेच जरा. क्षितिजावर सूर्य मावळला म्हणून येणाऱ्या अंधाराने आपण खचून नसतं जायचं जुईली. जाणाऱ्याला जाऊ द्यावं, आपण त्यात अडकून नाही राहायचं.